राष्ट्रवादीच्या चिन्हावरनं जेव्हा वाद झाला तेव्हा वारंवार जे शिवसेनेत झालं तेच राष्ट्रवादीत झालं असं एक चित्र बघायला मिळालं. तुमचं एक जुनं भाषण अनेकदा व्हायरल व्हायचं, अजूनही होतं ते मध्ये मध्ये निवडणूक काळात जास्त व्हायरल होतं. तुम्ही जेव्हा एकनाथ शिंदे सोडून गेले होते, त्यांना जेव्हा पक्षचिन्ह मिळालं तेव्हा तुम्ही म्हणायचात की तुम्ही स्वतःचा पक्ष काढायला हवा, पक्ष कोणी काढला, शिवसेना पक्ष कोणाचा आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तो रेफरन्स तुमच्या भाषणातला बऱ्याचदा दिला जातो. तुम्हाला असं वाटत नाही की आता आपणही वेगळा पक्ष काढून, जसं राज ठाकरेंनी आपली शिवसेनेत बाहेर पडून वेगळी चूल मांडली, वेगळा पक्ष केला, तुम्हाला तसं करावं असं वाटलं नाही?
आम्ही वेगळा पक्ष काढलेलाच नाही.
हां.
राज राज ठाकरेंनी ते बाळासाहेब ठाकरेंच्या मधनं ते बाहेर पडले आणि त्यांनी वेगळा पक्ष काढला. आम्ही पण सगळेजण नव्याण्णवला दहा जूनला शिवाजी पार्कला सभा झाली तेव्हापासून अनेक जण या पक्षाशी निगडीत आहे आणि सगळ्यांनी मिळून तो निर्णय घेतलेला आहे. हे उभ्या maharashtra ने बघितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही पक्ष काढायचा प्रश्नच येत नाही.